आपण दिवाळी का साजरा करतो? फक्त दिवे लावण्यासाठी की गोड खाण्यासाठी? की हा सण आहे त्या प्रकाशाचा जो अंधारात विजय मिळवतो? आज शहरं उजळली आहेत, पण काही घरं अजूनही अंधारात आहेत. मग प्रश्न असा, आपण खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी करतोय का? नमस्कार मित्रांनो, मी रवी. आज आपण बोलणार आहोत त्या सणाबद्दल जो कॅलेंडरवरील तारखांमध्ये नाही, तर आपल्या भावनांमध्ये, आपल्या संस्कृतीत आणि आपल्या आयुष्यात खोलवर रुजलेला आहे. दिवाळी. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दिवाळीचा इतिहास, वेगवेगळ्या प्रांतांमध्ये ती कशी साजरी होते, त्यामागचा कथा आणि सध्याचा महाराष्ट्रातील परिस्थिती, ती आपण कशी साजरी करतो, मनापासून की फक्त इंस्टाग्रामच्या पोस्टसाठी. दिवाळी हा शब्द दीपावली या संस्कृत शब्दापासून आला आहे. अर्थ दीपांची ओळ म्हणजेच प्रकाशाची रांग. हा फक्त हिंदूंचा सण नाही, तर भारताच्या अनेक परंपरांचा संगम आहे. कधी भगवान रामांनी रावणाचा पराभव करून चौदा वर्षाच्या वनवासानंतर अयोध्येत परतले, तेव्हा लोकांनी दिवे लावून त्यांचं स्वागत केले. ती रात्र होती कार्तिकी अमावस्येची. तेव्हापासून सुरू झालं प्रकाशाचा उत्सव. काही ठिकाणी लोक मानतात की हा सण लक्ष्मी देवतेच्या पूजेचा आहे, समृद्धी, संपत्ती आणि सुखाचा आशीर्वाद मिळावा म्हणून. तर काही ठिकाणी नरकासुराचा भगवान श्रीकृष्णाने मिळवलेल्या विजयाची आठवण म्हणून दिवाळी साजरी केली जाते. म्हणजेच दिवाळी हा केवळ धार्मिक सण नाही, तो एक विजयाचा उत्सव आहे. चांगल्याचा वाईटावर, प्रकाशाचा अंधारावर आणि आशेचा निराशेवर विजय. भारत एक देश नाही, तर एक भावना आहे आणि ती भावना प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या रंगात दिसते. उत्तर भारतात रामाचा अयोध्येत परतावा, दिव्यांची आरस, मंदिराची आरती आणि गोडधोडाची मेजवानी. लोक म्हणतात या दिवशी लक्ष्मी घरात येते म्हणून घर साफसफाई, सजावट आणि सोनं खरेदी केले जातं. दक्षिण भारतात इथे नरक चतुर्दशीला मुख्यत्वे भर दिला जातो. कृष्णाने नरकासुराचा वध केला म्हणून लोक सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करतात, तेल लावतात आणि एकमेकांना मिठ्या मारतात. पश्चिम भारतात गुजरात, महाराष्ट्र येथे व्यापाऱ्यांसाठीही नऊ वर्षाची सुरुवात असते. नवीन खाती उघडली जातात, लक्ष्मीपूजन होतं आणि लोक एकमेकांना भेटतात. पूर्व भारतात बंगाल येथे कालीपूजन होतं. अंधारावर विजय मिळवण्यासाठी शक्तीचं प्रतीक मानलं जातं. इतक्या विविधतेतून एक गोष्ट मात्र सगळीकडे सारखीच, प्रकाश आशेचा, नव्या सुरुवातीचा. मित्रांनो, दिवाळी हा एकच दिवस नसतो, ती असते पाच दिवसांची पर्वणी. प्रत्येक दिवसामागे आहे एक सुंदर कथा, एक शिकवण. हा दिवस धन्वंतरी देवाचा जन्मदिनाचा आहे. वैदिक शास्त्राचे जनक. या दिवशी आरोग्य आणि समृद्धीची पूजा केली जाते. लोक सोने, चांदी किंवा भांडी खरेदी करतात, कारण विश्वास असतो की आज घेतलेली वस्तू लक्ष्मीच्या रूपात घरात टिकतात. हा दिवस श्रीकृष्णाने नरकासुराचा विजय मिळवला आणि त्याची आठवण हा विजय आहे अहंकारावर. लोक सकाळी तेल लावून स्नान करतात, जुनं वाईट मागे टाकतात आणि नव्या प्रकाशाला स्वागत करतात. मुख्य दिवस घरभर दिवे, फूल, गंध आणि सुगंध लावतात. लक्ष्मी आणि गणपतीची पूजा करतात आणि कुटुंब एकत्र जेवतात. हा दिवस आनंद आणि एकतेचा आहे. हा दिवस राजा बली आणि भगवान विष्णू यांच्या कथेवर आधारित आहे. लोक म्हणतात आजच्या दिवशी बली पृथ्वीवर परत येतो आपल्या भक्तांना भेटायला. हा दिवस दान आणि कृतज्ञतेचा आहे.
भाऊ आणि बहिणीचं प्रेमाचं प्रतीक आहे. या दिवशी बहीण भावाला आरती करून टिळक लावते आणि त्याचं दीर्घ आयुष्य मागते. भाऊही तिला भेटवस्तू देतो. ही केवळ परंपरा नाही, तर एक भावनिक नात्याची आठवण आहे. म्हणून दिवाळी म्हणजे आदर, आरोग्य, आनंद आणि आपुलकीची पाच दिवसांची गोष्ट. आज आपल्या आजूबाजूला बघा, फटाके, महाग गिफ्ट्स, सोशल मीडियावर हॅपी दिवाळीचे पोस्ट, पण कुठेतरी आपल्या आतल्या दिव्याचा प्रकाश कमी झाला आहे का? महाराष्ट्रात यंदा पावसाचं संकट आहे. शेतकऱ्याच्या घरात सणाची चव नाही आणि जमिनीला पाणी नाही. काही ठिकाणी पूर तर काही ठिकाणी दुष्काळ आहे. आणि शहरात लोक म्हणतात दिवाळी आली, पण खरा आनंद कुठे आहे? आपण इतरांच्या घरातला अंधार दूर करायला दिवा लावतो का? पुण्यातील एका सोसायटीने यंदा ठरवलं, आपण पन्नास फटाक्यांचा खर्च वाचवून ती रक्कम मराठवाड्यातील शेतकरी कुटुंबांना देऊ. तेव्हा लक्षात आलं, हीच खरी दिवाळी, जेव्हा प्रकाश फक्त आपल्या घरात नाही तर दुसऱ्यांच्या घरातही पसरतो. मित्रांनो, दिवाळी फक्त सजावट नाही, ती आहे संवेदनशीलतेचा सण. दिवा लावतो तेव्हा केवळ भिंत उजळत नाही, तो आपल्या मनाचा कोपरा उजळतो. तो सांगतो, ज्याच्याकडे काही नाही त्याला काहीतरी द्या, कारण प्रकाश वाढवण्यासाठी एकच दिवा पुरतो. आज आपण ठरवूया, या दिवाळीत आपण एखाद्या गरीब मुलाला कपडे देऊया, एखाद्या वृद्धाश्रमात गोड पोचवूया किंवा फक्त आपल्या कुटुंबासोबत मोबाईल साईडला ठेवून वेळ देऊया. हीच खरी दिवाळी. तर मित्रांनो, दिवाळीचा अर्थ फक्त फटाके उडवणे नाही, तर अंधारात विजय मिळवणं आहे. हा सण आपल्याला शिकवतो, अंधार कितीही गडद असला एक छोटासा दिवा त्याला हरवू शकतो. म्हणून यावर्षी दिवे लावा पण मनातला, प्रकाश करा पण प्रेमाचा, आणि आनंद साजरा करा पण शेअर करून. मी रवी तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. शुभ दीपावली. प्रकाश, प्रेम आणि सकारात्मकतेने भरलेली. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.